नमस्कार मंडळी, गेल्या काही दिवसात बऱ्याचशा मराठी कलाकारांनी स्वतःसाठी नवीन घर किंवा नवीन गाड्या खरेदी केल्याचं पाहायला मिळतंय. आता या पाठोपाठ मराठी मनोरंजन विश्वातील एका लोकप्रिय अभिनेत्याने वडिलांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत नवी कोरी गाडी खरेदी केली आहे. तर तो अभिनेता म्हणजे सुख म्हणजे नक्की काय असतं आणि सध्या स्टार प्रवाहवरील कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेला अभिनेता मंदार जाधव. सोशल मीडियावर फॅमिलीसोबतचे फोटो शेअर करत अभिनेत्याने त्याच्या सर्व चाहत्यांना नवीन गाडी घेतल्याची आनंदाची बातमी शेअर केली आहे. मंदारच्या बाबांचा आज वाढदिवस, या निमित्ताने या कुटुंबियांनी नवीन गाडी खरेदी केली आहे. नव्या गाडीच्या स्वागतासाठी संपूर्ण जाधव कुटुंब गेलं होतं. मंदारने या फोटोला मेरे डॅडी की मारुती असं कॅप्शन दिलं आहे. तसेच वडिलांना हॅपी बर्थडे पप्पा म्हणत वाढदिवसाच्या शुभेच्छाही दिल्या आहेत. या फोटोमध्ये मंदारचा भाऊ आणि अभिनेता मेघन जाधव सुद्धा दिसतोय. मेघन हा सध्या लक्ष्मी निवास मालिकेत जयंतची भूमिका साकारतोय. दरम्यान नेटकऱ्यांनी मंदार जाधव आणि त्याच्या कुटुंबियांना या नव्या गाडीसाठी भरभरून शुभेच्छाही दिल्या आहेत. मंदार जाधव यांचे वडील सुभाष जाधव हे सुद्धा प्रसिद्ध मराठी अभिनेते आहेत. दरम्यान या जाधव फॅमिलीला नवीन गाडीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.